नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. ठरलं तर मग मालिकेत आता महिपत आणि साक्षीची वकील म्हणून ॲडव्होकेट दामिनी देशमुख ही उभी राहणार आहे. अभिनेत्री क्षितिजा जोग हे पात्र साकारणार आहे. नुकतंच तिच्या एंट्रीचा प्रोमोही समोर आलाय. त्यामुळे अर्जुन आणि दामिनीमध्ये कोर्टामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. पण आता या नव्या एंट्रीमुळे आणि कोर्ट रूम ड्राम्यामुळे प्रेक्षक मात्र प्रचंड नाराज झाले आहेत. घरोघरी मातीच्या चुलीनंतर इथेही कोर्ट रूम ड्रामा सुरू केलाय. थांबवा आता, किती एकमेकांची कॉपी करणार तुम्ही लोक? दामिनी म्हणून क्षिती क्षितिजाला आणलंत, आता हेमंत ढोमेला पण आणा. अजून किती मालिका ता लांबवणार? थांबवा आता हे सगळं प्लीज. नुसती मालिका वाढवायला घेतले, त्यामुळे कंटाळवाणी झाली आहे ही मालिका. किमान पुढील दोन वर्षे सिरियल वाढवायची तयारी सुरू केली आहे तुम्ही लोकांनी. प्रत्येक मालिकेत नुसती कॉपी सुरू आहे. थांबवा हे आता, असं अशा सर्व कमेंट्स करत आहे. आता प्रेक्षक ठरलं तर मग या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेने नवी एंट्री केल्याने मालिकेचा हा निर्णय पाहून प्रेक्षक संतापलेले दिसत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.